नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. गिरजा म्हात्रे इंग्लिश हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज जुचंद्र 10वी व 12वीचा 100% निकाल. वसई दिनांक नायगाव पूर्व जुचंद्र येथील न्यू लाईट एज्युकेशन ट्रस्ट संचालित गिरजा म्हात्रे इंग्लिश हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज जुचंद्र शैक्षणिक वर्ष 2023 ते 2024चा इयत्ता 10वी व 12वी सायन्सचा 100% निकाल लागल्याने विद्यार्थी व पालकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. गिरजा म्हात्रे विद्यालयाने आजपर्यंत गुणवत्तेची परंपरा राखून ठेवली असून विद्यालयात प्रथम क्रमांक पुरुषोत्तम मुकेश मिश्रा 95%, द्वितीय क्रमांक आयुष राकेश गुप्ता 93%, तृतीय क्रमांक आयुष बस्की झा 92.20% व कॉलेजमधील वाणिज्यमध्ये प्रथम क्रमांक आदर्श अवधेश सिंग 91%, द्वितीय क्रमांक लक्ष्मी मल्लेश धनगर 89.33%, तृतीय क्रमांक विशाखा अखिलेश यादव 87.33% यांनी पटकावला असून संस्थेचे संस्थापक जनार्दन म्हात्रे, सचिव दीक्षा म्हात्रे, कॉलेज मुख्याध्यापिका नेहा पाटील व शालेय मुख्याध्यापिका वृंदा सावर्डेकर यांच्यासह सर्व शिक्षक वर्ग व शालेय वर्ग व शालेय स्कूल कमिटी सदस्य या सर्वांनी विद्यार्थी व पालकांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.